madha loksabha निवडणुकीसाठी धैर्यशील मोहिते-पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची तुतारी हाती घेणार असल्याची घोषणा बाळदादा mohite patil यांनी केली होती. शरद पवारांनी शुक्रवारच्या सातारा दौऱ्यात मोहिते पाटलांबद्दल सावध भूमिका जाहीर केली आहे. शरद पवारांनी काल जाहीर केलेल्या राज्यातील 5 उमेदवारांमध्ये माढ्याचा उमेदवार नसल्यानं माढ्याच्या उमेदवारीचा तिढा पवारांनी कायम ठेवलाय. शरद पवारांसमोर माढ्याच्या उमेदवारीचा तिढा आहे की शांत व संयमी भूमिका घेत माढ्याचा उमेदवार जाहीर करण्याची रणनीती आहे का, याबद्दल उत्सुकता निर्माण झाली आहे. महाविकास आघाडीतून sharad pawar राज्यातील 9 जागा लढण्याची शक्यता आहे. त्यापैकी बारामती, शिरूर, दिंडोरी, वर्धा आणि नगर या 5 जागांवरील उमेदवार जाहीर केलेले आहेत. पवारांच्या वाट्याला येणाऱ्या माढा, सातारा, बीड व भिवंडी या 4 जागांवरील उमेदवारांचा निर्णय मागे ठेवल्याचं दिसत आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर माढ्यासाठी धैर्यशील मोहिते-पाटील, डॉक्टर अनिकेत देशमुख, करमाळ्याचे माजी आमदार नारायण पाटील, माणमधील उद्योजक अभयसिंह जगताप या 4 नावांची चर्चा आहे. सर्वात आघाडीवर धैर्यशील मोहिते-पाटील व डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्या नावांचा समावेश आहे. माढा लोकसभेबाबतच साताऱ्याचीही उमेदवारीचा निर्णय मागे ठेवलेला आहे. माढा लोकसभा मतदारसंघात सातारा जिल्ह्यातील माण व फलटण या 2 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. त्यामुळे साताऱ्यातील उमेदवार ठरवताना माढ्याचा फायदा व माढा सातारा असाही संबंध लावला जाण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे. माढ्यातून धनगर उमेदवार देऊन त्या सामाजिक समतोलताचा लाभ पश्चिम महाराष्ट्रातील इतर आमदार संघातही घेतला जाण्याची शक्यता आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवारीबाबत काय निर्णय घ्यावा यासाठी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते-पाटील, विधान परिषदेचे माजी सभापती आमदार ramraje naik nimbalkar व शेकापचे नेते जयंत पाटील निर्णय घेणार आहेत. माढ्याच्या बाबतीत पहिला क्लेम धैर्यशील मोहिते-पाटील यांचा आहे. त्यानंतर आमचा शेकापचा व शेकापच्या वतीनं डॉक्टर अनिकेत देशमुख यांचा आहे. आमच्या बैठकीत असंच ठरलं असल्याची माहिती शेकापचे नेते जयंत पाटील यांनी नुकतीच प्रसारमाध्यमांना दिलेली आहे. जयसिंह मोहिते-पाटील यांनी माढा, सोलापूर, सातारा, बारामती इथून भाजपला घालवण्याची उघड भूमिका जाहीर केल्यानंतर भाजप mohite patil यांच्या बाबतीत सावध झालेला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार रणजितसिंह मोहिते-पाटील, आमदार सुभाष देशमुख, आमदार समाधान आवताडे यांच्यासोबत बैठक घेतली. या बैठकीनंतर ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन काल परत अकलूजला येणार असल्याची चर्चा होती. काल दिवसभर अकलूजकरांनी मंत्री महाजन यांची वाट पाहिली. महाजन आले नाहीत. धैर्यशील मोहिते-पाटील यांनी मात्र मतदारसंघात प्रचाराचा धडाका सुरूच ठेवला.
माढा तसंच सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सर्वच राजकीय बातम्या पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.